बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने पन्हाळगड शिवमय बनले आहे. पुणे, मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूरसह कर्नाटक राज्यातील शिवभक्तांची शिवज्योत नेण्यासाठी पन्हाळगडावर मोठी गर्दी झाली होती. यासाठी शिवज्योत नेणाऱ्या मंडळांना मानाचा नारळ व सन्मानपत्र देण्याची व्यवस्था केली होती. त्याचबरोबर शिवमंदिर, बाजीप्रभू, वीर शिवा काशीद पुतळा या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण विद्युत रोषणाई केली. ही रोषणाई पाहायला गर्दी झाली होती. पन्हाळ्याहून शिवजयंतीसाठी सुमारे 1200 ते 1500 शिवज्योती नेण्यात येतात. आज सकाळी शिवमंदिरात शिवजन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. पन्हाळा शिवजयंती उत्सव समितीकडून गडावर 5 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. 2 मे रोजी महाप्रसादाने उत्सवाची सांगता होणार आहे. हे सर्व कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे होणार आहे. सर्व शिवप्रेमींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी शिवमंदिर व्यवस्थापक हनीफ नगारजी, संचित भाडेकर, दगडू अत्तिगरे, अतिश अत्तिगरे, निसार नगारजी, शरीफ नगारजी, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.